राज्य निवडणूक आयोगाने नगर परिषद निवडणुकीसाठी मतदार यादीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. मुख्याधिकारी मनोज उकिरडे यांनी दिलेल्या माहितीनुसार, आठ ऑक्टोबर ते तेरा ऑक्टोबर या कालावधीत मतदार यादीवर आक्षेप नोंदवण्यासाठी नागरिकांना संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. नागरिकांनी आपले नाव, पत्ता किंवा अन्य तपशिलात काही चुका आढळल्यास ठरवून दिलेल्या मुदतीत निवडणूक विभागाकडे दुरुस्तीसाठी अर्ज दाखल करावा. नागरिकांच्या सहकार्यामुळे मतदार यादी अधिक अचूक होईल, आगामी नगर परिषद निवडणुकीत पारदर्शकता वाढेल, असा विश्वास प्रशासनाने व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी मनोज उकिरडे, मुख्याधिकारी, अंबड नगरपालिका. अं, ह्या न्यूजद्वारे आपलं लक्ष वेधू इच्छितो की राज्य निवडणूक आयोगाने मतदार यादीचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. त्यानुसार आठ दहा दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला मतदार यादी जी आहे ती प्रारूप प्रसिद्धी करायची आहे. आठ अं, दहा दोन हजार पंचवीस ते तेरा दहा दोन हजार पंचवीस पर्यंत मतदार यादीवर कोणत्याही नागरिकाला जर आक्षेप असेल तर नागरिकांनी स्वतः आपल्या आयडेंटिटी प्रूफसह किंवा आधार कार्ड यासह नगरपालिकेमध्ये एक आक्षेप अर्ज दाखल करायचा आहे. आक्षेप अर्ज दाखल झाल्यानंतर अ, त्याच्यावरती हिअरिंग जे आहे, मान्य जिल्हाधिकारी अ, हे किंवा त्यांनी नेमून दिलेले जे अधिकारी असतील त्यांच्या मार्फत त्याच्यावर सुनावणी घेतली जाईल आणि अंतिम मतदार यादी जी आहे ती आपण अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस म्हणजेच अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला आपण प्रसिद्ध करणार आहोत. त्याच्यानंतर आपण मतदान केंद्रनिहाय यादी प्रसिद्ध करायची आहे आणि त्याची जी डेट आहे ती आहे सात अकरा दोन हजार पंचवीस, म्हणजे सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला अं, आपल्याला केंद्रनिहाय मतदार यादी प्रसिद्ध करायची आहे. धन्यवाद.